हा डेंजर डॉन, याच्यापासून मुलांचं रक्षण करण्याची जबाबदारी आता आपल्यावर येऊन पडलेली आहे.
Yes sir.
त्या दृष्टीनं गावातल्या दोन्ही इंग्रजी शाळांवर बिशप आणि दस्तूर दोन्हीवर अगदी कडक नजर ठेवायला हवी.
Yes sir.
आणि दुसरं, 7 ते 8 वर्ष वयाच्या गोऱ्या कुरळ्या केसाच्या घाऱ्या डोळ्यांच्या मुलांच्या वर जास्त लक्ष ठेवायला हवं. समजलं?
Yes sir. रोज संध्याकाळी शाळा सुटताना शाळेवर वॉच ठेवला जाईल. गजा दस्तूर या शाळेवर वॉच ठेवील आणि बजा बिशपवर.
दोन्ही शाळेवर मीच ठेवीन आणि शाळेतनं सुटणाऱ्या मुलींच्यावर हा नजर ठेवतो.
बजा, गाठ डेंजर डॉनशी आहे. यावेळी कुठलाही गोंधळ होता कामा नये आणि डेंजर डॉन विषयी कसलीही बातमी पालकांना किंवा शिक्षकांना अजिबात कळता कामा नये.
हो, तुम्ही काळजी करू नका साहेब, डेंजर डॉन विषयी या कानाचं त्या कानाला कळणार नाही. मी माझ्या महिन्याला सुद्धा सांगणार नाही डेंजर डॉन विषयी.
डेंजर डॉन हे नाव देखील अजिबात घ्यायचं नाही.
कळलं? डेंजर डॉन नाव घ्यायचं नाही.
That's good.
Bajrang Bali की जय. बजरंगा, तुला कळलं का नाही? म्हणजे तसं खाजगी आहे पण तुला सांगायला काहीच हरकत नाही. त्याचं काय माहितीये का बजरंगा, तो डेंजर डॉन आपल्या चंदनपूरला येतोय म्हणे. तो नक्कीच त्या बिशप किंवा दस्तूर शाळेतली मुलं पळवणार, कारण ती इंग्रजी शाळा आहे ना म्हणून. तू जशी रावणाच्या तावडीतून सीतेची सुटका केलीस तसा हा bajrang त्या डेंजर डॉनच्या तावडीतून त्या मुलांची सुटका करणार. तू फक्त एकच काम कर, काय माहितीये का, त्या डेंजर डॉनला बिशप शाळेतली मुलं पळवण्याची बुद्धी दे. म्हणजे माझी तिकडे ड्युटी आहे ना म्हणून.
बजा,
काय रे? तू अगं तू बोलू नकोस इकडे इकडे.
अरे कसला डेंजर डॉन? ओ
कसं काय?
नमस्कार हवालदार साहेब.
ते मुलं पळवण्याचं काय?
नमस्कार. अरे तुमची पोरं बाळं कशी आहेत? बरी आहेत ना? अरे तू इकडे इकडे इकडे, तू मसन माझी नोकरी घालूची माहितीये.
आ
अगं वहिनी, मला एक लय मोठा चान्स चालून आलाय.
लई मोठा चानस,
हळू हळू हळू.
लई मोठा चानस.
होय, काय माहितीये का, तो डेंजर डॉन आहे ना.
हळू हळू.
कळलं?
बाय बाय, तो डेंजर डॉन म्हणजे तो डेंजर डॉन पोराला पळवणार आणि तू त्याला पकडणार आणि तो फौजदार होणार.
हा, करेक्ट. होय, आणि मी तुझ्या बापाकडे जाणार आणि त्याला म्हणणार, अबे ओ वॉचमन, कुणाला म्हणतो शिपुर्डा, आता मी फौजदार झालोय, तुझी पोरगी मला दे.
अरे बापरे. पण त्याला पोरग नाहीच पळवलं तर?
<laughs> तर मी गाव सोडून जाणार. तिच्या आईला नक्कीच्या लग्नाला 1700 विघ्न. शुभ बोल नाऱ्या, तो पोरग नक्कीच पळवणार आणि ते बी बिशप शाळेमधूनच पळवणार. टाइम सत्य आहे.
काय झालं? कशावरून?
घंटा वाजली. Time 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 time.
छे, नुसता वैताग आलाय.
मग जीव दे, कशाला धरतीला भार तुझा.
दिवसभर इकडे ड्युटी करायची आणि शाळा सुटली तर तिकडे जाऊन ड्युटी करायची.
कसली ड्युटी करतोस रे? झाडाखाली बसून नुसते चणे खात असतोस आणि येणाऱ्या जाणाऱ्या पोरींच्याकडे बघत असतोस.
<laughs> काहीतरीच काय.
हसतो एक पोरगी बघत नाही वरवंट्याकडे.
म्हणजे आज वार कुठला रे?
आता काय झालं तुला? का तुला कुठे जायचं आहे?
नाही रे, तू सांग ना, आज वार कुठला?
हा शनिवार.
शनिवार.
हा हा तुझा वाढदिवस.
शनिवार म्हणजे घातवार.
<laughs> मग
नाही रे, शनिवार म्हणजे घातवार. डेंजर डॉन इकडे येऊन घात करणार आणि मी त्याला पकडणार.
कशाला स्वप्न बघतोय?
का?
त्याला मी पकडणार आहे.
कसा काय?
आज वार काय?
शनिवार.
maruti चा वार. माझं नाव काय?
bajrang.
मग त्याला पकडणार कोण? bajrang. <laughs>
<laughs> अरे पण तो दस्तूरला आला, तू त्याला कसं काय पकडणार?
अरे तो दस्तूरला येणार नाही मुळी, तो बिशपला येणार.
मग कुठे? सोड सोड, तो दस्तूरच येणार आहे.
अरे बिशपला येणार.
काढ कॉइन काढ, बघूया. काढ, फक्त फसला करूया आपण.
कशाला?
छापा आला तर तो दस्तूरला येणार, काटा आला तर तो बिशपला येणार नाही.
करेक्ट.
काटा बिशपला येणार नाही.
बिशप.
डॉन मी येतोय.
अरे बाबा बजरंगा, अरे बाबा त्याला बिशपलाच पाठव रे.
सोडा मला, सोडा मला, कोण आहात तुम्ही? सोडा मला, सोडा मला, कोण कोण आहात कोण तुम्ही? सोडा मला, सोडा मला.
इम्पॉसिबल. कसं शक्य आहे? आपण एवढा सगळा बंदोबस्त केला असताना? मिस्टर धोकटे, तुम्ही नीट चौकशी केलीत?
होय साहेब, माझी नक्की खात्री आहे की तो मुलगा पळवला गेलाय.
कोणत्या शाळेत होता तो?
बिशप शाळेत sir.
Bishop. I see, Bishop. पण तिथे तर आपण बजाला ठेवला होता ना?
सर, बजा आज ड्युटीवर गेलाच नव्हता.
काय?
I am sorry sir.
ठीक आहे, मी त्याच्याकडे नंतर बघतो. मिस्टर धोकटे, तुम्ही ताबडतोब कामाला लागा.
Yes sir.
सगळीकडे नाकेबंदी करा, कार ना कार तपासा, प्रत्येक संशयित व्यक्तीला ताब्यात घ्या. गजा, तू आणि ड्युटीवरचे सगळे प्रत्येक हॉटेल, प्रत्येक देऊळ तपासा. विशेष काय आढळलं तर मला ताबडतोब कळवा. चला निघा लवकर.
Yes sir.
बजा, आजपर्यंत मी तुला खूप सांभाळून घेतला, पण आता यापुढे मी तुझी अजिबात गय करणार नाही. तू ड्युटीवर असताना तो पोरगा पळवायला गेलाच कसा? एक लक्षात ठेव बजा, जर तो मुलगा सापडला नाही तर भर चौकात उघडा करून फटके मारीन मी तुला. तुझ्या तोंडाला डांबर फासून गाढवावरून धिंड काढीन तुझी.
पण मी काय करू सर?
काय वाटेल ते कर, पण त्या पोराला शोधून आणण्याची जबाबदारी तुझी आहे. And now get out. I say get out.
एक लक्षात ठेव बजा, जर तो मुलगा सापडला नाही तर भर चौकात उघडा करून फटके मारीन मी तुला. तुझ्या तोंडाला डांबर पासून गाढवावरून धिंड काढीन तुझी. काय वाटेल ते कर, पण त्या पोराला शोधून.
इन्स्पेक्टर, एकुलता एक मुलगा आहे आमचा. खूप शोधलं त्याला, पण कुठंच मिळालं नाही. आणि आज तर त्याचा वाढदिवस आहे.
आमचे सगळे प्रयत्न चालू आहेत, तुम्ही धीर धरा.
कसा धीर धरू इन्स्पेक्टर? माझी खात्री आहे, माझ्या सचिनला त्या डेंजर डॉनच पळवलं असणार.
हं? तुम्हाला कोणी सांगितलं?
गावात तसं बोललं जातं इन्स्पेक्टर.
काय रे गजा?
सर, मी नाही कोणाला सांगितलं. मला वाटतं हा बजाचा उद्योग असणार.
ओ गॉड.
तुम्ही शांत व्हा मॅडम, तुमच्या सचिनला आपण नक्की शोधून काढू.
तुम्ही खोटं बोलताय साहेब. डेंजर डॉननं पळवलेली मुलं कधीही सापडत नाही. आता माझा सचिन मला परत कधीही दिसणार नाही.
शांत शांत.
नाही दिसणार.
जा इकडे. शाबास.
सचिन, सचिन, सचिन बाळा, कुठं होतास तू?
तुमच्या मुलाच्या वाढदिवसाला मी तुम्हाला तुमचा मुलगाच प्रेझेंट दिला.
हवालदार, तुमचे उपकार मी कधीही विसरू शकणार नाही.
Well done Baja, well done. अरे पण हा तुला सापडला कसा?
अहो, सगळी बजरंगाची कमाल. त्याने मला मार्ग दाखवला म्हणून हा सापडला.
कमाल केलीस हा बजरंगा, खरंच कमाल केलीस.
साहेब, आता तुम्ही कमाल करा आणि मला फौजदार करा ना.
हवालदार bajrang बागडेची कमाल, डेंजर डॉनच्या तावडीतून मुलाची सुटका. हवालदार bajrang बागडेची कमाल, डेंजर डॉनच्या तावडीतून मुलाची सुटका. हवालदार bajrang बागडेची कमाल, डेंजर डॉनच्या तावडीतून मुलाची सुटका.
bajrang बागडे जिंदाबाद, bajrang बागडे जिंदाबाद, bajrang बागडे जिंदाबाद, bajrang बागडे जिंदाबाद.
हवालदार bajrang बागडेची कमाल, डेंजर डॉनच्या तावडीतून मुलाची सुटका. अशक्य, अशक्य सर, हे काम डेंजर डॉनचं असणं शक्यच नाही.
कशावरून म्हणतोयस तू हे?
सर, रात्रंदिवस मी त्याच्या मागावर आहे आणि माझी पूर्ण खात्री आहे की डेंजर डॉन मुंबईतच आहे. मुंबईतून गेलेलाच नाहीये बाहेर.
अरे पण मग हे काम
एखाद्या भुरट्या चोराचं आहे.
नाही विक्रम, नाही. अरे मग त्या मुलानं दिलेला जबाब, त्याने स्पष्टपणे सांगितलंय त्याला डेंजर डॉनच पळवलंय आणि हवालदार बागडेनेच त्याला सोडवलंय. अगदी ठामपणे सांगतोय तो.
सर, हे तिथल्या एखाद्या भुरट्या चोराचं काम आहे. डेंजर डॉन चंदनपूरला जाणं शक्यच नाही.
अरे तो डेंजर डॉन नव्हता, कुणीतरी भुरटा होता.
bajrang बागडे की
हा हार कशाला घातला?
अहो, या साहेबांनी डेंजर डॉनच्या तावडीतनं मुलाला सोडवलं.
अरे हा, तो डेंजर डॉन नव्हताच, तो कुठेतरी भुरटा होता.
डेंजर डॉन नव्हता.
<laughs>
अरे बजा, असा करा बसलास इथं आणि ड्युटीला बी गेला नाहीस होय? अरे अरे तोंड बघ रे किती सुकलंय माझ्या राजाचं. अरे जेवलास का नाहीस? हे घे एक केळ खा.
मला नकोय केळं.
अरे असं काय करतोस, मी देते सोलून.
केळं गेलं मसणात, तिकडे माझ्या इज्जतीच्या केळाचं शिकरण झालंय.
हा काय झालं काय?
काय झालं? गावात सगळे लोक हसतायत मला. हे बघ, हे बघ, वाच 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 वाच.
बरं बघू ते काय आलंय ते. अरे पण ह्यो तर इंग्रजी पेपर हाय, मला कुठे येते इंग्रजी?
तुला मराठी तरी कुठे आहे? अडाणीच आहेस.
हे असं काय करतोस, सांग ना काय आलंय ते छापून.
मुंबईचे लोक म्हणतात सचिनला पळवणारा डेंजर डॉन नव्हता, कुणीतरी भुलटा होता.
हा
माझं क्रेडिट काढून घेतलं. मला वाटलं होतं एखादं मेडल मिळेल, मग मी ते छातीला लावून फिरीन. कसलं मेडल? इकडे बिल्ला जायची वेळ आली आहे.
तळपट होईल मी आता मुंबईवाल्यांचं. एवढं इंग्रजी शिकतात पण जळतात मेले माझ्या बजावर.
नाहीतर काय?
एवढं डेंजर डॉनच्या तावडीतून पोराला सोडवलं त्याचं काय बी कौतिक नाही.
हो ना, बघ ना.
पुन्हा एखादं पोरगं गेलं ना म्हणजे कळेल त्यासनी.
हा ते महिने माझ्या मनातलं बोललीस. डेंजर डॉननं दुसऱ्या एखाद्या मुलाला पळवलंच पाहिजे, मगच माझी किंमत यांना कळेल. मग बघतो डेंजर डॉनच्या तावडीतून त्या पोराला कोण सोडत होते.
सोडा मला, सोडा मला, कोण आहात तुम्ही? सोडा मला, सोडा मला, कोण कोण आहात कोण तुम्ही?
काय दुसरा मुलगा गेला? अरे काय चेष्टा चालली की काय?
साहेब खरं आहे ते, प्रसाद नाडकर्णी नावाचा मुलगा गायब झालाय.
ओ गॉड, आता हा आणखी कुठल्या शाळेतला होता?
दस्तूर हायस्कूल सर, गजाची ड्युटी होती तिकडे.
दस्तूर? मग गजा तू तिथं काय झोपा काढत होतास की काय?
अरे बोल, तुझी वाचा का बसली? तुझा ड्रॉवर उघड आणि सांग मुलगा कुठे गेला. सांग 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 सांग.
हवालदार साहेब, आमचा मुलगा गायब झालाय हो.
मुलगा गायब झाला? अरे वा.
चेष्टा नाही हवालदार साहेब, खरंच सापडत नाही तो.
अहो सापडेल हो. कुठल्या तरी फुलट्या चोरानं पळवला असेल. काय गजा, ह्याची ड्युटी त्या शाळेवर होती. काळजी करू नका, हा तुम्हाला मुलगा परत आणून देईल. शाबास.
अरे बजा, तो साक्षात डेंजर डॉन असू शकतो.
असेल, मला काय त्याचं.
अरे बजा, आता तूच फक्त त्या मुलाला वाचवू शकतोस.
तुम्ही हे काम मुंबईच्या पोलिसांना सांगा. मी जर सोडवलं तर तुम्ही म्हणणार भुलट्या चोराकडनं सोडवलं. काय गजा?
असं म्हणू नका हवालदार साहेब, हवं तर हात जोडतो.
मी पाया पडते तुमच्या, पदर पसरते, आमचा प्रसाद आम्हाला मिळवून द्या हो.
हे बघा बाई, माझ्याकडनं काही होणार नाही. त्या डेंजर डॉननं त्याला कुठे लपवलंय मला काय माहित, गजाला माहित असणार.
अरे बजा, असं कसं म्हणतोस? अरे तुला साक्षात bajrang प्रसन्न आहे, याही वेळी तो.
बस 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 बस, मला प्रसन्न होण्यापलीकडे त्या बजरंगाला दुसरा काय उद्योगधंदा नाही वाटतं. कमाल आहे. हे बघा, तुमचं तुम्ही शोधा, मला काय माहित नाही.
म्हणजे असं कर नको बाबा, काय बी करणी त्या पोराला शोधून काढ.
ए, तुझा काय संबंध?
अरे यांच्याच बंगल्यावरचं वॉचमन आहे मी बाबा.
तरीच.
अरे त्या पोराला अंगा खांद्यावर खेळवला रे बाबा मी, काय बी करणी त्याला शोधून काढ.
आता का, आता का आयुष्यभर मला शिपुर्डा म्हणाला आणि तू उलट्या चोराकडनं सोडून आणलं काय?
अरे चुकलो बाबा, पुन्हा नाही म्हणणार. हा तू तुझे पाय चेपतो.
चेप की. आई शाबास. ए चेप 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 चेप. आता कसं बरं वाटतंय. ए पण नुसते पाय चेपून नाही चालायचं. मी तर त्या पोराला शोधून काढलं तर तुला मी मागंत द्यावं लागेल.
कबूल बाबा, कबूल.
कबूल. मग मी त्या पोराला शोधून काढलं म्हणून समजा. हा, bajrang बली की. चेप चेप चेप.
कोण आहे? अंकल, डेंजर डॉननी मला बांधून ठेवलंय, मला सोडवा ना.
काळजी करू नकोस, मी तुला सोडायला चालू आहे. थांब जरा. अरे कोण आहे? ए डेंजर डॉन तुला सोडणार नाही. कोण आहे? कोण आहे? तुला सोडणार नाही हवालदार, तुला सोडणार नाही.
काका, काय झालं?
डेंजर डॉन सोड सोड. ए हवालदार छोड दे मुझे. नाही सोडणार तुला. हवालदार छोड दे मुझे. नाही सोडणार तुला. हवालदार छोड दे मुझे. अरे साल्या तुला नाही सोडणार. क्या कर रहा है? क्या कर रहा है? छोड छोड. क्या कर रहा है? क्या कर रहा है? क्या कर रहा है? अरे अरे पोराला पळवतोस काय?
सोडू नका, सोडू नका, पकडा पकडा त्याला. अजून एक लात मारा, मारा, पकडा, खूप मारा, अजून मारा.
नाही सोडणार.
अजून एक लात मारा, पकडा त्याला.
क्या कर रहा है हवालदार? क्या कर रहा है? क्या कर रहा है? क्या कर रहा है? छोड़ छोड़. अभी दिखाता हूँ.
काका, काका काय झालं?
पळाला डेंजर डॉन, पळाला. bajrang बली की जय.
साहेब तुम्ही काय बी काळजी करू नका, आपला बजरंग्या नक्की शोधेल बघा आपल्या परसाला.
मम्मी, मम्मी,
प्रसाद, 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 माझं बाळ प्रसाद.
प्रसाद.
बाबा. प्रसाद.
Thank you हवालदार साहेब.
वा बजा वा.
बजा.
ए काय करतो रे?
ए बोलायचं नाही. मुलाला शोधून दिल्यावर मी मागं त्याचं कबूल केलं का नाही?
होय होय
केलंय ना? मग मला तुमची मुलगी मैना हवी.
चमारी.
चहा मारी नाही, लवकर लग्नाची तयारी करा आणि जवळचा मुहूर्त शोधून काढा.
लवकर मुहूर्त काढा.